तर स्वप्नील कुसळे यानं ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये इतिहास रचलाय. भारतासाठी कांस्य पदकाची कमाई त्यांनी केलेली आहे. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात त्यांनी ही चमकदार कामगिरी केली आहे. तर कोल्हापूरच्या स्वप्नील कुसळे यानं ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. कांस्य पदकावर नाव कोरलंय. भारतासाठी हे तिसरे कांस्य पदक आहे आणि नेमबाजीमधलंच हे तिसरं कांस्य पदक आहे. तर भारताला ऑलिम्पिकमध्ये तिसरं कांस्य पदक मिळवून दिलंय स्वप्नील कुसळे यानं. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात त्यानं ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांच्या महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा त्यानं रोवलाय. तर स्वप्नील कुसळे यानं ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतल्यापासूनच स्वप्नील कुसळे याच्यावर सर्वांच्या नजरा होत्या. स्वप्नील कुसळे यानं कांस्य पदक मिळवलंय. आपल्यासोबत खासदार शाहू महाराज सुद्धा जोडलेले आहेत. शाहू महाराजजी, कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे. कोल्हापूरकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा स्वप्नील कुसळे यांनी रोवलेला आहे. आपली पहिली भावना, यावर प्रतिक्रिया.
ती आपल्यासाठी पहिले सांगू इच्छितो मी की तो कुस कुसळे नाही आहे, तो कुसाळे आहे.
बरं, कुसाळे
हा, तर त्या स्वप्नीलने जे आता जिंकले हे फार चांगलं, भारतासाठी चांगलं केलेलं आहे आणि ब्रॉन्झ जर त्याला मिळालंय त्याचं अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
जी,
आणि कोल्हापूरला ही पर शूटिंगची परंपरा फार जुनी आहे. अनेक लोकांनी अनेक स्पर्धांमध्ये मेडल मिळवलेले आहेत आणि आता असल्या स्पर्धेमध्ये परत स्वप्नीलला मिळतंय, ही फार आनंदाची गोष्ट आहे.
जी मात्र
भारताच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्वाची आहे.
जी स्वप्नील कुसाळे आता महाराष्ट्रात आल्यावर कोल्हापुरात त्याचं कसं स्वागत करणार?
कोल्हापुरात आल्यावर तुझं जंगी स्वागत करणार.
जी शाहू महाराजजी, कोल्हापुरातील तरुणांसाठी ही किती महत्वाची बातमी आहे?
ही अत्यंत महत्वाची बातमी आहे, कारण ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मिळवणं म्हणजे मला वाटतं इंडिव्हिज्युअल ब्रॉन्झ मिळालेलं हा यांच्या आपल्या जाधव जे होते हेल्सिंकी ऑलिम्पिकच्या नंतर कदाचित खाशाबा जाधव त्यांच्यानंतर कदाचित कोल्हापूरकडनं हे पहिलंच
हम्म हम्म खाशाबा जाधव. हम्म हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे
ब्रॉन्झ ऑलिम्पिक्समध्ये असेल कदाचित, मला ते क्लिअर माहित नाही. हा हा
जी. शाहू महाराजजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
ठीक.
तर स्वप्नील